सो हे गाईस, श्री स्वामी समर्थ. तर आज
अचानक आत्याबाई येऊन टपकलेले आहे.
ही ही हा ही माझी भाऊ काय ही माझी आत्या आणि ही माझी कोण आहे, ही माझ्या आत्याची मुलगी आहे. तर आज आम्ही ना अचानक
नाही, बरोबर आहे, भाऊ जाते तिची.
नाही नाही, तसं काय नाही.
ही तिची भाऊजाई लागती, या नणंद लागतात ना.
ननंद देवी.
तुम्हाला भाऊ आहे का?
तर आता अचानक आली आणि आता आम्हाला घेऊन जाणार आहे पुण्याला.
तुम्हाला भाऊ आहे का?
म्हणजे शॉप नाही, कुठे जाणार आहे ते तुम्ही लास्ट पर्यंत बघा, तुम्हाला कळेल.
शॉपिंग करायला. तुम्हाला भाऊ आहे का? मला भाऊजाई करायला.
चल चला, लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा. तर आता आम्ही निघालो आहे. मम्मीने आवरलं, मम्मीने काहीच नाही घातलं. बघा, मम्मीने असेल. हा पण घ्यायचा ना. चलो, ही मी आहे. I think काहीतरी मी विसरलंय. जाऊ मामा त्या गाडीवर. मी फोन माझ्याकडे ठेवू का? आता आम्ही निघालो.
आई हल नको. ए बैल पळत्यांना हल नको.
बाय. चला बघा, आता आज ब्लॉगिंग आता करणार आहे.
आम्ही आता चाललोय पुण्याला.
आता आम्ही जातोय, सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे तुमच्यासाठी, सरप्राईज.
पुढं पुढं पर्यंत बघा बघा.
शेवटपर्यंत पाहत राहा. आमचा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. असंच आम्हाला सपोर्ट करा.
करा
काय रे?
सरप्राईज,
सरप्राईज आहे, सरप्राईज करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा. चला आता आपण जाऊया पुण्याला.
चला, आम्ही पेट्रोल
नाही चालूच नाही केला आता आम्ही चालू.
बाई.
किती 8 दिवस झाले असेल ना?
15 दिवस झाले.
8-15 दिवस झाले. ती मला फिरायला घेऊन जाणार होती कपडे आणायला आणि दिवस आलेला आहे. कुठं आलो आपण?
रामवाडी.
ही आहे रामवाडी मेट्रो स्टेशन. वर मेट्रो जाते बघा, है ना? आता आमचा ड्रायव्हर चेंज झालाय. ड्रायव्हर माग आलाय, पुढं आत्या गेलाय.
बघा या आत्या. बघा.
पुण्याचं हे ट्रॅफिक आहे बघा.
मरण नाही खात.
बघ ना, कसलं डेंजर आहे. आम्ही पुण्यामध्ये आलो. मम्मी कुठं आली?
पुण्यात आले पण हरवले.
बुधवार पेठ मध्ये आलंय.
ऍड्रेस सापडा ना. इथं नाही आहे, तिकडे आहे.
बुधवार सांगायचं तसं <laughs> ना वाटत सेम आहे पुण्यातला बुधवार पेठ. आणि बुधवार पेठ मध्ये आलेलो आहे, पण कुठलं थोडस तुम्ही जरा सांगा बरं कमेंट करून. ते नाही कोण याचं नाही, कुठली जागा सांगा बरं कमेंट करून.
कुठली, हा कुठली जागा आहे तुम्ही बघा.
हा, हे लोकेशन बघा आणि कुठली जागा आहे सांगा कमेंट मध्ये.
आम्ही कुठं आता जा.
किती प्रेमानं पाहिले असेल तुला माझ्या डोळ्यांनी.
बोल ना.
तुझ्यानंतर या डोळ्यांनी कोणालाच पसंत नाही केलं.
हा, बाय. वा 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 वा.
रील्स काय विचार.
तिच्या ज्वेलर रे ज्वेलर बघा. मी पण
पाहिजे पापण्यापासून जायला पाहिजे.
लेस बसवता येते ना, ते तुमच्या चॉईसवर आहे. बसवायचे.
घेता ना थोडं.
बरं तिकडं म्हणा जरा तुम्ही.
लॉक चालू.
हळदी कुंकू वा, आज जाऊन नाचताना टोचून घ्या.
ते सांग यासाठी आत्याने आम्हाला अचानक गडबडीत
ज्याच्यासाठी आम्ही अचानक निघालो होतो ते हे होतं. काय मम्मीचं उद्या बर्थडे आहे ना यांचा, हिचा.
हे घे घे घे.
आमच्या देवीचा बड्डे उद्या ना, आम्ही नवीन देवी केली.
हा बघा, ही माग ही रिटर्न दिली आणि ही घेतली.
ती माघारी दिली.
ऑर्डर व्हाउचर घे रे.
वाढव करायचा असतं त्याच्यामुळे मोठी केली.
हा
घे ना हळदी कुंकू कुठे
देतो आतमध्ये जा, आज जा, हळदी कुंकू व्हा म्हणजे नागकान टोचून देतो. का उद्या तुम्ही कोण येणार नाही ना, तुम्हीच येणार ना?
नाही मी आम्ही पोरं तीन दोघं.
हा मग हळदी कुंकू.
बघितलं. आता देवीचं काम झालेलं आहे आणि आता आता जायचंय.
सगळी सोन्याची दुकानात चालली. हा, सोना मारुती, मारुती मंदिर आहे.
आता आम्ही इथून निघालो, आता कुठे जायचंय पण?
तुळशीबाग आहे, तुळशीबाग आपल्या सगळ्यांची फेवरेट लाडकी तुळशीबाग. तुळशीबाग
पुण्यातलं फेवरेट पैशा.
आपल्या पुण्यासारखं कुठंच नाही. जे आपल्या पुण्यात आहे ते कुठंच भेटणार नाही. पुढे गेला
चला चला
ब्लॉग लय मोठं होतंय का पण.
तुळशी बागे लय दिवसाच्या
पण काय नाही भेटणार तुम्हाला, मामा काय घेऊन देणार नाही.
मामाच म्हणले घ्यायचंय म्हणून.
घ्यायचंय तुम्हाला पण घ्यायचं.
मी येतो.
हे बघा चांगला आलाय ना.
माहितीला असलं ब्रँड फोटो आलेत ना आता खूप.
काढायचं अजून.
तुझं काय?
ए श्री काढ फोटो.
काहीच नाही. खायचंय का काय? लय भूक लागली मला लय एकतर मी औषध पिते, मला लय भूक लागली.
हिला कधी भूक लागली?
मला पण भूक लागली किती दिवसातून लागली.
थांबा, हे कसं काय विषय माहिती का आमचा, ही वजन वाढवण्यासाठी औषध पिते आणि मी वजन कमी करण्यासाठी औषध.
4000 कशातच काय नाही.
माझं म्हणजे बघा आमचं 4000च नाही 5000च आहे ते.
4000चं औषध आणलं. मी काय करता माझं अख्खं 150 मध्ये जाड. 150 जाड.
आमच्या घरातल्यांची अशी तर आहे बघा, जगा वेगळी.
ए कशाला काय काय करणार? काय करणार? काय काय आत्या? काय?
हे आपल्याला दगडूशेठला पण जायचे.
हा गणपती बाप्पाला जायला लागलं.
हा गणपती बाप्पा. हे आम्ही दोघी सोबत असते, आमच्यात नसते. हे आमच्यापेक्षा वेगळं आहे, लय वेगळं आहे.
हे आमच्यात नसतं, लय वेगळंच.
ते आम्ही कसं वेगळं
हे कधी ठरलं मलाच माहित.
ते आधीपासूनच.
पण ह्या दोघी एका गाडीवर होत्या, मी नव्हते की. आम्ही सगळ्यांनी ना उत्तप्पा घेतलाय बघ.
मामा वडापाव खाऊन पोट भरतोय तर वडापाव
डोसा, डोसा नाही उत्तप्पा.
किती सांगत होते तुम्ही? सर तिकडं स्नॅप काढू.
ए किती खाती?
हळूहळू खाते, मला झाडं नाहीत ना. माझ्या पाठून झालं तिचं.
हा चिमणीसारखे घास कोणाचे आहेत?
मला आवडत नाही कांदा.
नको ना खाऊ मग.
फिरायचे ना आपल्याला अजून, त्यासाठी एनर्जी नको का?
हा
एनर्जी नको का?
एनर्जी या एनर्जी. त्यात थोडा रडाव पण लागल घ्या म्हणून.
तू मला नाही, माझ्या बड्डेला सुद्धा कपडे नाही घेतले मला. अगं दम ग,
एनर्जी पाहिजे आज म्हणून खाते.
एनर्जी पाहिजे मला. संपलं. हे बघा
गाईज फायनली संपलं. या बॉडीगार्ड, ये मेरा बॉडीगार्ड है ना?
जिंकलो आम्ही.
या ये बात हुई, ये मेरा बॉडीगार्ड है.
विषय का? बांधले ना मम्मी.
चलो धुतला खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे तुळशी बागे. याहू चलो गाईज.
सँडल बिंडल नको बघू तू.
वाह झुमका बाई काय प्रकार.
चल तिकडे धडकशील.
आगे देखो, आगे देखो, पीछे देखो, आगे देखो, आगे देखो, देखो. मी दीदीच्या लेकराला लगे लाजली घे चपला.
फक्त बाई तुम्ही वाट बघा मग फक्त माझ्या.
वाट नाही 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 म्हणजे नरगुण
लय फुल झालो.
लग्नाला बरं का. नाही नाही म्हणजे
मला ना असल्या चपला घेऊ वाटत माहिती का, पण माझ्या पायाला बसत नाही.
छपॅक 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 मला वाच.
आता तर इतकं मोठं झालं ना, जर हरवशील परत आम्हाला कळलं.
माझ्याकडे आयफोन आहे, अख्खा आयफोन आहे माझ्याकडे.
आयफोनचा माच कोणाला दाखवते? माझ्याकडे अख्खी 1,20,000 कॅश गाडी आहे.
माझ्याकडे 1 लाख रुपये काहीच नाही. 1 लाख रुपयाचाच फोन आहे माझा पण.
1 लाख रुपयाचा नाहीये तो,
1 हजार, 10,000, 50, 60, 80 हजाराचा आहे.
60,000. घे. हा
पडली पडली. वाव
दगड घे असले ना वापराय.
हा ही भारी आहे ना.
अलेक्सा अलेक्सा घाल चल.
जाऊ का?
बसते का?
हा बसते बसले. तर मी ये चप्पल घेतलेली आहे मी.
घाल बरं.
बघ ना.
अगं इथं माझ्या पायाचं भेटणार आहे.
वा ओके
7 नंबर दे दो इसको.
डन.
कोणती?
चलो
बंद कर आता, बंद कर.
अगं सेम ग.
नाही तर यायच्या सावत राही.
अरे इधर रोज बैठता हूँ.
एक बहीण एक भाई.
तू रोज बैठे, हम रोज नहीं ना आते.
अरे
तुला नाही घेतले का?
हमाराच पुणे. तुला घे ना.
हे ऑनलाईन फ्रॉड होते त्याच्यामुळे.
हे आहे तुळशीबाग. घुसलो आम्ही तुळशीबाग. गरम व्हायला लागलं मला.
इथं भेट कुठं भेटत देवांचं देवांचं. जी हे घ्यायचं का तुला?
ग्रेव्हीसाठी गळ्यातल्या घ्यायच्या. ग्रेव्हीसाठीच आहे ना आत्या?
हा.
काय आत्या बाई धरा. काय बोल.
इकडली पण इकडली मोठी होईल ना.
हा, हे चांगलं आहे ते लय ओढ मोठं.
ते गोल्ड मधलं आहे.
हा, तुम्ही एक तुमच्याकडे मग असतं ना मोठं, त्यामध्ये ही वाटी येते, ही वाटी वेगळी आली नवीन आता वेगळं. अजून बांगड्या, पैंजण काय सगळं आहे का? सगळं दाखवतो ना.
असं गळ्यातले भेटेल का विचारता.
अर्धी खरेदी होऊन आता आम्ही घरी चाललो. कसे बसल्यात बघा सगळेजण. पाणी प्यायचंय. चिकन करी ना. ती मम्मी घे ग एक.
अय गेली अरे जिथं बघू तिथं जाते.
आम्ही लय खरेदी केली बघा. बघा खरेदी, खरेदी दाखवा, खरेदी दाखवा. बघा.
150 लगा दूंगा सर, आपको लेना हो तो। अच्छी चीज़ है, ग्लास कांच है। गाड़ी की चाबी सर आपके पास? हाँ सर, गाड़ी की चाबी से स्केच मारो, स्क्रैचेस नहीं आएगा मैम, देख लीजिए।
नाही नाही,
जरा जरा तीन मारताना
ये फास्ट चेक करेंगे और हाँ बता, एक मिनट एक मिनट। ये कैसा है सर, इसको बैग में रख लो, जेब में रख लो, कभी भी कहीं भी रख लो, ये कांच रहेगा, उसको जितना भी आप
खाली आपतो का? खाली आपता, खाली ट्राय करू का एकदा?
फेंक भी चीज़ें ना मैम। किती?
रील स्टार कशी चालली आहे पुण्यामध्ये अख्ख्या. रील स्टार, हो रील स्टार बघा एवढे खरेदी केले. कारण काय या खरेदीचं कारण काय?
अचानक अचानक घरी शाळेतून ठेवल्यामुळं घर राहिल्याचा फायदा.
घरी राहिल्याचा फायदा करून घेतला मी.
पण आम्हाला फायदा झाला, पण बापाला चारा चुराला.
डन बोलते.
पण बापाला.
फायनली गर्दी. आता आम्ही घरी निघालोय. आता फायनल अख्खी खरेदी झाली आहे आणि आता आम्ही निघालोय.
लय दमलो आम्ही, माझे पाय दुखायला.
लय जमलं.
गणपती बाप्पा कुठे? आम्हाला गणपती बाप्पा
हा ना राव, गणपती बाप्पा.
बच्चाला म्हणा पुढे चल ना, मी कुठं जाईन बोंबलत. मामा पुढे चल, पुढे चल, पुढे चल. माग बघ.
हमको क्या लेना है.
आता मला काय सरळ चल.
बोला बोला की.
फायनली आता मी घरी पोहोचलोय. फायनली आता आम्ही घरी जाणार आहे. मग चहा पिणार आहे आम्ही आता. मग तुम्ही पण या चहा प्यायला, तुम्ही पण या आणि आम्हाला सांगा आमचं अख्खा ब्लॉग कसा झाला, छान झाला का आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही पण चपला प्रेम तिथं घालायचा बघा. हा,
हा.
बिचारा शाळेत गेलता.
यांना घरी बिचारला शाळेत पाठवलं, यांना घेऊन घरी आली बघा.
बिचारा बिचारा पोराला शाळेत पाठवलं, बिचारा सगळी फिरायला गेली सगळी.
आ एवढी शॉप. हे मला ड्रेस आहे.
तुला म्हणलं होतं की काय
तू घेऊन द्यायचा आता ना. मन भरती झालं तुला घेऊन द्यायचे. मन मन दे.
जे जर होत नाही तोपर्यंत हाच डायलॉग आहे तुला. आणि त्यानंतर मी झाले ना त्याच्यानंतर दुसऱ्या डायलॉग काहीतरी शोधन मी.
थांब आता पैसे नाही. तर आता आम्ही घरी म्हणजे आता म्हणजे एक तास झाला आम्ही घरी आलोय. घरबीर सगळं आवरलं, फ्रेश झालो. आणि तुम्हाला जर आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अजिबात विसरू नका. बाय. बाय.